17व्या लोकसभेच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते अतुल शेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे उज्ज्वलाताई शेवाळे, शिंदेताई आणि समता परिषदेचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात आणि ह्या गावातील सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींना, आपण येत्या 29 तारखेला मतदान करणार आहोत. आणि माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी प्रास्ताविक करताना मला वाटत नाही की आपला कोणता मुद्दा या ठिकाणी सोडलेला आहे. त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपली 4 वर्षात ज्यांनी वाट लावली त्यांची वाट लावायची वेळ आता आलेली आहे आणि त्यांची जर वाट लागली आपण आता लावली नाही तर आणखी परत 5 वर्ष आपली वाट लागणार आहे. आणि ह्या दुष्टचक्रातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर सत्ताबदल होणं ही काळाची गरज आहे. स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांच्यानंतर दुसऱ्यांदा आपल्या तालुक्याला ही संधी चालून आलेली आहे. आणि ज्यावेळेस वाढणारा माणूस किंवा वाढपी आपल्या तालुक्यातला असतो किंवा आपल्या घरातला असतो त्यावेळेस तो निश्चितच वाढताना ओळखीच्या माणसाला जास्त वाटतो. आणि हे 6 तालुक्याची जो फंड आहे तो नाही म्हटलं तरी ती बादली वाढणाऱ्याची बादली आपल्या तालुक्यात येणार आहे आणि त्या निमित्तानं येणारा जो जास्तीचा फंड आहे तो निश्चितच आपल्या तालुक्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी ही जी संधी आलेली आहे, आपला उमेदवार अतिशय सुशिक्षित आहे. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचा किंवा संभाजी महाराजांचा इतिहास ब्राह्मणांनी चुकीच्या पद्धतीने आपल्याला सांगितलेला होता आणि तो इतिहास दुरुस्त करण्याचं काम डॉक्टर अमोल कोल्हे यांनी 127 देशांमध्ये शिवाजीचा आणि संभाजी महाराजांचा इतिहास पोहोचवलेला आहे. असा उमेदवार मिळणं हे आपलं भाग्य आहे. आणि जर आपण कुठं जर कमी पडलो तर इतिहास आपल्याला कदापिही माफ करणार नाही, अशा पद्धतीचा या ठिकाणी आपल्याला संदेश देतो. आणि येणाऱ्या येत्या 27 तारखेला, सॉरी येणाऱ्या येत्या 29 तारखेला आपण घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं अशी नम्र विनंती या ठिकाणी आपल्याला करतो आणि या ठिकाणी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.